नमस्कार, Gappagoshti या यूट्यूब चॅनलकडून तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. खरे तर ह्या दिवशी उत्तरायणात सूर्याचे संक्रमण होते व शुभकार्याला प्रारंभ होतो, म्हणजेच गृहप्रवेश, विवाह समारंभ आणि पवित्र विधी यासारख्या थांबलेल्या शुभकार्यांना सुरुवात होते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला makar sankranti 2025चा पुण्यकाल, मुहूर्त, दिवस, संक्रांतीचे फल, काय दान द्यावे व काय करणे टाळावे, तसेच संक्रांती देवी कशावर बसली आहे व कुठल्या दिशेस जात आहे याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा व सबस्क्राईब करायला विसरू नका. यावर्षी म्हणजेच 2025मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारी वार मंगळवार या दिवशी साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी म्हणजेच शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. संक्रांतीचा पुण्यकाल हा 14 जानेवारीला मंगळवारी सकाळी 8:54 सुरू होऊन सायंकाळी 4:54 राहील. तसेच सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्यास संक्रांतीचे वाहन वाघ आहे व उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र धारण केले आहे. तिच्या हातात गदाशस्त्र आहे. तिने केशराचा टिळा लावलेला आहे, तर ती वयाने कुमारी आहे. तिने वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. तिचे भक्षण पायस असून ती जातीने सर्प आहे. तिचे नक्षत्र नाव महोदरी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्येस पाहत आहे. या मकर संक्रांतीला गाईचा घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी तुम्ही दान करू शकता. तसेच तुम्हाला काय टाळायचे आहे, जसे की दात घासणे, वृक्ष किंवा गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, तसेच कठोर बोलणे, कोणाशी भांडणे हे तुम्हाला टाळायचे आहे. ही संक्रांत जेथून आली आहे त्या जनतेला सुख प्राप्त होणार आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्कीच शेअर करा. अशा प्रकारे तुम्हाला 2025ची येणारी मकर संक्रांत ही साजरी करायची आहे. धन्यवाद.